बर्गर बन न वापरता आज करणार आहोत अंडा बर्गर. इथे मी अंडा बर्गर करण्यासाठी बर्गर बन बिलकुल वापरलेले नाही आहेत. बर्गर बन ऐवजी मी इथे काय वापरले आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ही व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत तुम्ही असा हा होममेड अंडा बर्गर नक्की बनवा. नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sugran Alibagchi या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात अंडा टिक्की बर्गर. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. ही अंडी आता आपण फोडून घेऊयात. नेहमी लक्षात ठेवायचे, अंडी फोडायच्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, नंतरच अंडी फोडत जा. अंडी ही व्यवस्थित अशी फेटून घ्यायची आहेत. अंडी ही अशीच फेसाळेपर्यंत आपल्याला अशी ढवळून घ्यायची आहेत. त्यामुळे काय होणार आहे, आपण जी आता ही टिक्की बनवणार आहोत ती अशी चांगली फुगेल आणि छान अशी फ्लफी होईल. इथे आपण बर्गरचे बन न घेता आपण इथे घेतलेले आहेत ब्रेडचे स्लाइस. याला आपण बर्गर बनचा शेप देणार आहोत. इथे मी बटरची एक किट घेतली आहे, चीजच्या 2 स्लाइस घेतल्या आहेत. तुमच्याकडे अशा स्लाइस नसले तर असे तुम्ही क्यूब यूज करू शकता. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे. इथे मी मेयोनीज घेतला आहे, चिली टोमॅटोचा सॉस आहे, मीठ आहे, चिली फ्लेक्स आहे, मिरी पावडर आहे आणि इथे आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही घरातील आपला रोजचा वापरातला जो लाल तिखट असतो तो सुद्धा वापरू शकता. ब्रेड स्लाइसला बर्गर बनचा शेप येण्यासाठी इथे आपण एक आयडिया करणार आहोत. आपल्याला इथे एक डब्याचं झाकण घ्यायचं आहे. झाकण घेताना आपल्याला असा धारवाला झाकण घ्यायचा आहे. डब्याला काटवाला जो झाकण असतो तो झाकण इथे घ्यायचा नाहीये. असा झाकण घेतल्याने काय होणार आहे, इथे ह्या ब्रेडला चांगला व्यवस्थित शेप येणार आहे. बरोबर ब्रेडच्या साईजचाच मी इथे हा नेहमी झाकण घेते, तोच हा झाकण यूज करून इथे आपण याला बर्गर बनचा शेप देणार आहोत. अशा प्रकारे राऊंडमध्ये या ब्रेडला आपण शेप दिला आहे. आणखी एक ब्रेडला आपण इथे गोल शेप देऊयात. तुमच्याकडे डब्याचं झाकण नसेल तर एखादी जी वाटी असते ती सुद्धा इथे तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारे राऊंड शेप आपले तयार झाले आहे. तुमच्याकडे असे जर झाकण नसेल तर तुम्ही बिना काटवाली एखादी वाटी घेऊन सुद्धा असा ब्रेडला शेप देऊ शकता. आता मी बाकीच्या सर्व ब्रेडला असे गोल शेप करून घेते. इथे मी ब्रेडला बर्गरसारखा शेप देऊन घेतला आहे. बटरची एक किट या तव्यामध्ये घालून हे सर्व ब्रेड आपण गरम करून घेणार आहोत.
अशा प्रकारे सर्व ब्रेड आपल्याला बटरमध्येच गरम करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा घालायचे आहे मिरी पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार घालायचं आहे मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हे आता पुन्हा असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण याच्या अंडा टिक्की तयार करून घेऊयात. इथे मी अंडा टिक्की करण्यासाठी तवा गरम करीत ठेवला आहे. यामध्ये आपण थोडं थोडं तेल घालणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही इथे बटरसुद्धा वापरू शकता. अशा सिलिकॉनच्या ब्रशनी ह्या तव्याला तेल असं ग्रीस करून घ्यायचं आहे. हे टिक्कीचं भांडं असं गरम झालं की आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि आपण आता यामध्ये अंडा टिक्की तयार करूयात. हे बॅटर टाकून झाले की यावरून आपल्याला अशी मिरची पावडर मारायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच 2 ते 3 मिनिटं यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचे आहे. अंडा टिक्की होईपर्यंत आपण इथे बन रेडी करून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला अगोदर यावर असा सॉस घालायचा आहे, त्यानंतर मेयोनीज घालायचं आहे. सॉस मेयोनीज तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही या बनला लावू शकता. यावर हा एक ब्रेडची स्लाइस यावर आपल्याला ठेवायची आहे. अशा प्रकारे मी सर्व बनवून घेते. आता आपण पाहूयात अंडा टिक्की रेडी झालेल्या आहेत का. इथे तुम्ही पाहू शकता अंडा टिक्की अशी छान अशी फुलून आली आहे. हे आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अंडा व्यवस्थित फेटाळला की इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अंडा टिक्की आपल्या रेडी होतात. छान अशा व्यवस्थित अशा फुलून आल्या आहेत. गॅस आता आपण बंद करूयात आणि या तव्याच्या हीटवरच जो पलटी केलेला भाग आहे तो आता यावर आपण असा शेकून घेऊयात. अशा प्रकारे ब्रेडची स्लाइस मी इथे हे रेडी करून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता 2 ब्रेडच्या मध्ये सॉस आणि मेयोनीज असं आपण लावून घेतलं आहे. पुन्हा वरच्या साईडला आपल्याला मेयोनीज आणि सॉस असं लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला असा चीज स्लाइस ठेवून द्यायचा आहे. आणि ही अंडा टिक्की या ब्रेडवर आपण ठेवून घेऊयात.
इथे मी तुम्हाला 2 अंडा टिक्कीचेच बन तयार करून दाखवणार आहे, बाकीचे हे मी नंतर तयार करणार आहे. राहिलेल्या 2 ब्रेडला पुन्हा आपण असा हा सॉस आणि मेयोनीज लावून घेऊयात. यावर हा बन आपण असा पलटी करून ठेवूयात. 2 मिनिटं स्लो गॅसवर हे आपण गरम करून घेऊयात.
A few minutes later.
गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता चीजसुद्धा व्यवस्थित असा मेल्ट झाला आहे. यावर आपण आता टोमॅटो सॉस लावून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही टोमॅटो सॉस लावू शकता, नाहीतर नाही लावलं तरी चालणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत तुम्ही असा हा होममेड अंडा बर्गर नक्की बनवा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अशा पुढील व्हिडिओ पाहायला मिळतील. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.